shriswamisamart श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज असणार आहे स्वामी चरित्र सारामृत मधील अध्याय दुसरा.
अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुनी जे भजती होय त्यांचे मनोरथ पूर्ती, तैसीच निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. अक्कलकोटा माझारी राजप्पा मोदी यांचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरोनी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आधार तयाचा केला की. त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळींनी महाराजांनी सुचविले तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी. दोघांसी बैसवोनी दोहीवरी तिसवेरी बसले आपण. पाहोनी समर्थांचे तेज उभयतांसी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठोनी. स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी. आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखिले अपूर्व. बंगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगात टाक पावन. नाना तीर्थ हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थ समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिले. मग तेथून सहज गती पातलो गोदाटका प्रती. जियेची महाप्रख्याती पुरांतरी वर्णिले. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादीसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर. काही दिवस राहिलो तेथून स्वेच्छेने केवळ. मग पाहिले मोहळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून झाले. ते पासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासूनी.
द्वादवर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. दर्शना येता साधू दिगंबर लीलाविग्रही यतिवर्य कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयांसी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासमत आनंदे भक्त परिसोत तृतीयोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते तृतीयोध्यायः. शिरसस्तु शुभं भवतु. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.